नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया 2024साठी कोणत्या जिल्ह्यातून किती अर्ज आलेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरती संदर्भातील सर्व अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पुणे ग्रामीणसाठी 42,403 एवढे अर्ज आलेले आहेत. ठाणे शहरसाठी 38,078 एवढे अर्ज आलेले आहेत. रायगडसाठी 31,063 एवढे अर्ज आहेत, तर अमरावती ग्रामीणसाठी 25,549 एवढे अर्ज आहेत. चंद्रपूरमध्ये 22,583 एवढे अर्ज आहेत. अकोल्यात 21,583 एवढे अर्ज आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहर येथे 16,133 अर्ज आहेत. नांदेड येथे 15,275 अर्ज आहेत. साताऱ्यात 13,030 एवढे अर्ज आहेत. बुलढाण्यात 10,236 एवढे अर्ज आहेत. यवतमाळमध्ये 8,894 तर नंदुरबारमध्ये 8,617 एवढे अर्ज आहेत. मीरा भाईंदरमध्ये 8,423 तर नाशिक शहर येथे 7,717 एवढे अर्ज आहेत. त्यानंतर बीडमध्ये 7,545, ठाणे ग्रामीणमध्ये 7,019 तर जालन्यात 6,978 एवढे अर्ज आहेत. रत्नागिरी येथे 6,838, कोल्हापूरमध्ये 6,677 तर परभणीत 6,464 एवढे अर्ज आहेत. नवी मुंबई येथे 5,984 तर सिंधुदुर्गमध्ये 5,920 एवढे अर्ज आलेले आहेत. सोलापूर ग्रामीणसाठी 5,063, त्यानंतर लातूरमध्ये 5,030 एवढे अर्ज आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 4,418 तर छत्रपती संभाजीनगर लोहमार्गसाठी 4,229 एवढे अर्ज आहेत. त्यानंतर पालघरमध्ये 3,577, अहमदनगरमध्ये 3,909, धाराशिवमध्ये 3,497, पुणे लोहमार्ग 3,182. त्यानंतर वर्धा येथे 2,021 तर सोलापूर शहरसाठी 1,540 एवढे अर्ज आहेत.